स्वागत सुस्वागत स्वयंभू श्रीदेवी माऊली बारा पंचायतन देवता रंगनाथ व ब्राह्मण देवता यांच्या चरणी नतमस्तक होऊ व रंगदेवतेला वंदन करून तसेच सर्व दिंडी रसिकांना विवार अभिवादन करू रेडी भारतवारी हिंदी चित्ररथ सहर्ष सविनय सादर करीत आहोत धन्य ती शरयू माता वन्यजी शलयू मात लंका युद्धानंतर लंकापती रावणचा वध करून अयोध्येचे राजे दशरथ पुत्र मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री राम माता सीता व लक्ष्मण यांच्या समवेत पुष्पक विमानात बसून अयोध्येत परतल्याने सर्व अयोध्या वासियांचा आनंद गगनात मावेनासा झाला अयोध्येत दिवाळी साजरी केली जात होती शरयू नदीच्या काठावर विधीवत पूजन करण्याचे वचन पूर्ण करण्यासाठी माता सीता स्वामी रामांची आज्ञा ठेवून लक्ष्मणासोबत शरयू नदीच्या काठावर जाते माता सीता व लक्ष्मण यांच्या नकळत महाबली हनुमान त्यांच्या महा माघावर येतो व माता सीता व लक्ष्मण नदीच्या काठावर काय करतात हे एक एका झाडाच्या मागे लपून पाहू लागतो शरयू नदीच्या काठावर माता सीता पूजाविधी करत असताना अगासूर नावाचा राक्षस त्या पूजाविधीमध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करतो त्या अगासुराचा महाबली हनुमान वध करतो असा या महाबली रुद्रावताराचे दर्शन आपण अवश्य घ्या पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या संघर्षमय जीवनात किती दुःखद प्रसंग आले प्रभू श्रीराम चौदा वर्षे वनवासात गेले अयोध्येत प्रभू रामचंद्रांना कित्येक वर्ष झोपडीत राहावं लागले परंतु आज प्रभू श्रीराम अयोध्येत एका भव्य दिव्य महाकाय मंदिरात विराजमान झाले तोच आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण सर्वजण मिळून

thank you

स्वामी मी लंकेत अशोकनात असताना रावणाच्या पावडीतून सुटका झाल्या शरयू नदीच्या काठावर विधिवत पूजा करण्याची इच्छा प्रकट केली होती

लक्ष्मणाला जंतुत करण्याच्या हेतूने आक्रमण करतो त्या राक्षसाला शंभो महादेवांकडून वर प्राप्त झालेला असतो की त्रेता युगात माता सीता व लक्ष्मण यांचं शरीर द्रव रूपात विलीन होईल व त्याच द्रवातून तुझा एका मोठ्या रुद्रावताला करून वध होईल अन्यथा या सृष्टीमध्ये तुझा कोणीही मारू शकत नाही असा वर मिळाल्याने लक्ष्मण व अभासू यांच्या संघर्षात लक्ष्मणाची प्रतिकार शक्ती कमी पडते हे माता सीतेच्या लक्षात येतात माता सीता विराट रूप धारण करते व लक्ष्मणाला माता सीता व लक्ष्मण यांचे शरीर चलयू नदीच्या पाण्यात द्रव रूपात विलीन होते हा सर्व प्रकार पाहून महाबली हनुमान उस्की होतो व माता सीता व लक्ष्मण ज्या ठिकाणी पाण्यात विलीन झाले ते पाणी घेऊन प्रभू श्री रामचंद्राकडे जाऊन घडलेला सर्व प्रकार सांगतो पाण्याची आवश्यकता आहे थोडे पाणी घेऊन जशी आपली आज्ञा माई त्वरित आपल्या पूजेसाठी पाण्याची व्यवस्था करतो पूर्णपणे या अधासुराचं अतिराज्य आहे आणि माझ्या परवानगीशिवाय कोणी पाण्याचा एक प्रेम सुद्धा इथून नेऊ शकत नाही आणि ते उत्साह तू केल्या राग तुझ्या क्रोधाला परिवर्षील मी अघासून अघासूर आहे मी हे आघासुरा मी सीतामाईच्या आदेशानुसार या नदीपात्रात पाणी भरण्यासाठी आलो आहे आणि त्यांच्या आज्ञेच पालन करणे म्हणजे माझे परम कर्तव्य आहे त्यासाठी मला तुझ्याशी युद्ध करावे लागले किंवा तुझा अंत करावा लागला तरी मी कदापि संकोच करणार नाही मग ठीक आहे तर जर तुझा जीव तुला प्रिय असेल तर हो हनुमान दुःखी होतो व माता सीता व लक्ष्मण ज्या ठिकाणी सीतामाई शरयू नदीवर तुझा करत असताना अघासूर नावाच्या राक्षसाने साने भ्राता लक्ष्मणाला निरंकृत करण्याचा प्रयत्न केला पण तक्षणी त्यावेळी चोखांचे शरीर जलमय झाले प्रभू जलमय झाले हे मम भक्त अदाासुर नामक राक्षसाला कला शंभू महादेवांकरी वर प्रवर झाला त्याचा शेवट शेवट एका मोठ्या रुद्राकरवी होऊ शकतो आणि तू तर एक रुद्र आहे बंधू लक्ष्मण यांची शक्ती समाविष्ट झालेली आहे मग त्या दानवाचा शेवट करवी होऊ शकतो चिरंबन नल, नल लावता नदी तिरापर्यंत आपण जाऊया प्रभू श्री रामचंद्रांच्या आदेशानुसार हनुमानाने माता सीता व लक्ष्मण पाणी शरयू नदीत प्रवाहित केल्याने शरयू नदीला आग लागते अगासूर नावाचा राक्षस जळून भस्मसात होतो त्याच क्षणी शरयू नदीतून शरयू मातेने प्रसन्न होऊन आशीर्वाद दिल्याने माता सीता व लक्ष्मण पुन्हा पानव रूपात येतात माझ्या प्रिय भक्ता तुझ्या हातातील हे जर शरणी नदीच्या प्रवाहात विसर्जित करतो

پي وارو دي